शहरात दहशत माजविण्यासाठी, हिंदूंना धाक दाखविण्यासाठी महिलांची टिंगल टवाळीसह पिस्तूलने फायर करून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणाऱ्या विकृत धर्मांध 8 जणांविरुद्ध अमळनेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून हिंदू तरुणांना टार्गेट केले जात आहे. चड्डी काढून महिलांना अश्लील हातवारे करून विनयभंग केला जात आहे. गणपती मिरवणूकवर दगडफेक यामुळे शहरात जातीय तणाव पसरलाय. फक्त हिंदूंना टार्गेट करून आम्हाला त्रास देण्याचे प्रकार पोलिसांनी थांबवावेत अशी मागणी होत आहे. या घटना सतत घडत असल्याने खासदार श्रीमती स्मिता वाघ यांनी पोलीस निरीक्षक देवरेंना जाब विचारला. स्मिता वाघ यांनी रुद्रावतार धारण केल्याने पोलीसही भानावर आले आहेत. वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. काही भागात गावठी कट्टे सर्रास दाखविले जात आहेत. तणाव लक्षात घेता गुन्हेगारांना तडीपार करण्याची मागणी होत आहे. या संदर्भात गृह विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या आहेत. शहरात हिंदू महिला सुरक्षित राहाव्यात यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.